मालेगाव शहरातील प्रभाग दोन रामनगर कॉलनी येथे त्रिमूर्ती मंदिर संस्थानाच्या वतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी उपस्थितांच्या हस्ते मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात येऊन झाडे लावण्यात आली. तर यावेळी अध्यक्ष मिठूलाल उंटवाल यांनी वृक्षारोपण ही आजच्या काळाची गरज असल्याने प्रत्येकाने वृक्ष लावावे असे आवाहन केले. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण ही काळाची गरज असल्याचे लक्षात घेऊन रामनगर कॉलनी त्रिमूर्ती मंदिर परिसरातील रहिवाशांच्या वतीने आज अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी मंदिर परिसरात आयोजित कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष मिठूलाल उंटवाल यांचे प्रमुख उपस्थिती होती. या परिसरातील रहिवाशींच्या तसेच त्रिमूर्ती मंदिर संस्थानाच्या वतीने मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. सुरुवातीस मिठूलाल उंटवाल, प्राध्यापक आनंदा देवडे, विजय अडीचवाल यांच्या हस्ते वृक्षारोपण करून या कार्यक्रमाचा समारंभ करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला संस्थेचे सचिव प्रभाकर टवलरकर यांच्यासह पारसमल गोलेच्छा, विष्णू मिराशे, मोहन मुंदडा, प्राध्यापक आनंद देवडे, विजय अडीचवाल, शहा, सुनील येनेवार, कृष्ण अडीचवाल मानवतकर यांच्यासह इतरांची उपस्थिती होती. वृक्षारोपण ही काळाची गरज असल्याचे लक्षात घेऊन रामनगर कॉलनीच्या वतीने वृक्षारोपणाचा हा कार्यक्रम घेण्यात आला होता. तर या अंतर्गत मंदिर परिसरात विविध झाडे लावण्यात आली. लावण्यात आलेल्या प्रत्येक वृक्षाचे संवर्धन व संगोपन करण्याचा संकल्प यावेळी उपस्थित सदस्यांनी सौंदर्यकरणात वाढ होणार असल्याचे प्राध्यापक आनंद देवडे यांनी यावेळी बोलताना सांगितले. Like, share and subscribe. धन्यवाद.